Akola जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातील उरळ पोलीस स्टेशनच्या नवीन इमारतीचं भूमिपूजन दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी मोठ्या उत्साहात पार पडले. हा कार्यक्रम जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. सदर सोहळ्यास उपविभागीय पोलीस अधिकारी गजानन पडघन, तहसीलदार वैभव फरताडे, पोलीस गृहनिर्माण विभागाचे अधिकारी ठाणेदार पंकज कांबळे, पोलीस उपनिरीक्षक गणेश कायंदे, पी I Arun Punde, Vijaysinh Zakarde, Raghunath Vitthal Nemade, Mehmood Pathan, Imran Khan तसेच पोलीस पाटील, अधिकारी, अंमलदार व जवान मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नवीन इमारतीमुळे उरळ पोलीस स्टेशनला अत्याधुनिक सुविधा उपलब्ध होणार आहेत. त्यामुळे नागरिकांना चांगली अधिक सेवा मिळेल, तसेच पोलिसांच्या कार्यक्षमतेत वाढ होणार असल्याचं मान्यवरांनी सांगितलंय. या भूमिपूजन सोहळ्यामुळं स्थानिक नागरिकांमध्ये समाधान व आनंदाचं वातावरण होते. नवीन पोलीस स्टेशन इमारत उभी राहिल्यामुळं परिसरातील कायदा व सुव्यवस्थेला अधिक बळकटी मिळणार आहे, असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केलाय. India news R seven, Kazi Mehndi Hasan.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.